श्री स्वामी समर्थ. यंदा मकर संक्रांत कशावरून आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणत्या कामे करावीत व कोणती कामे करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन शास्त्र, वय, नाव, काय दान करावे, संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणून सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला मकर संक्रांती असे म्हटले जाते आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अगदी शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपली नवीन मराठी वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी 10व्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात असते. आणि या सणाचे महत्त्व वैशिष्ट्ये म्हणजे हा सण शक्यतो 14 किंवा 15 जानेवारीला साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांत आली आहे. मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण एक जरी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. संक्रांत ही देवीचे रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकारिक होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचं फूल घेतले आहे. पायास भक्ष्य करत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र या महोदरी असून समुदाय मूर्त 45 आहे. ही पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तिथे जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये जर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर पर्व काळात काय दान द्यावे? नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपत्र, तिळगुळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रांत 15 जानेवारी 2025ला आलेली आहे. संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांती म्हणून ओळखला जातो. पंचगात हा दिवस कीर दिन म्हणून देखील आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. त्यामध्ये तुम्ही रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्यालाही दाने द्यायची आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो तर ते आपण सुगड पूजा करतो, नंतर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे आपण संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे.
म्हणजेच याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. शक्य असेल तर तांब्यात आपल्याला पाणी द्यायचं आहे. शक्य असेल तर त्यात थोडेसे कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचे आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजस्वी प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते आणि निरोगी राहते. त्यामुळे शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करावा, सूर्याचा मंत्र म्हणावा, त्याने मात्र तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करू शकता आणि जर पवित्र नद्यांमध्ये देवदर्शनासाठी जाणे शक्य नसेल त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ व गंगाजल मिसळून स्नान केले तरी चालते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपणास पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांती काळामध्ये आपल्याला कोणत्या कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणे टाळायचे आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही, शिव्या शाप द्यायचा नाही. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ द्यायचे आहेत आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणायचे आहे. आपल्याला ही संधी फक्त आपल्याला या सणालाच मिळते, त्यामुळे तिळगुळ देऊन हा सण साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणेसुद्धा टाळायचे आहे. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी करायची नाही. तसेच गाई म्हशींची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील, त्यांच्या घरी दूध दुभत्यांची जनावरं असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरी चालतील, कारण सगळेच नियम पाळणे आपल्याला शक्य होत नाही. एखाद्या वेळीस त्या हवा तेवढ्या जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न नक्की करावा. त्याचबरोबर या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन देखील करायचे आहे.
तर अशा प्रकारे मी आत्ता काही कामे सांगितली आहेत, ती तुम्हाला संक्रांतीच्या काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. एक भाग महत्त्वाचा म्हणजे सुगड. या संक्रांती सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. ज्याला काही जण सुगड म्हणतात तर काही बोडके म्हणतात, खण म्हणतात. तर अशा घरातल्या प्रत्येक सुवासिनीने 5 सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजेच घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी 5 सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांनी प्रत्येकी 5-5 सुगड पूजायचे आहेत. त्या सुगडामध्ये वंसा भरायचा आहे आणि पूजा करायची असते. मकर संक्रांत हा भारतातील असा एक शेतीसंबंधित सण आहे, त्यामुळे या दिवसामध्ये शेतीमध्ये जी पिके आलेली असतील ती आपल्याला या सुगडमध्ये भरायची असतात. त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतं, कोणी ज्वारीची कणसं, हरभऱ्याचे घाटे, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगा शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरे, तीळ, गूळ सर्व पदार्थ भरलेले असतात आणि ही पूजा केली जाते. हे सर्व साहित्य आपल्याला या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे याला वंसा म्हणून याचा समावेश केला जातो. असा हा वंसा सुगडामध्ये पूजन केल्यावर हा सगळा नवीन कपड्यात झाकून ठेवला जातो व तो महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात व त्यातील एक एक सुवासिनीला म्हणून दिला जातो. मग हातात तो वंसा आहे तो वंसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि आपल्याला खरं वाण म्हणतात. आता हे सर्व वाण सर्व महिला वर्ग ज्याच्या पद्धतीने एकमेकींना देतात, त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया अशा दिवशी वंसा देण्यासाठी गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीत काळा रंग घालणे खूपच शुभ मानले जाते. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते.
ते आणि ज्या प्रकारचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. आणि यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत देवी आलेली आहे, त्यामुळे या संक्रांतीला आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. त्यामुळे आपल्याला पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस असो, साडी असो किंवा पिवळ्या रंगाची फुले असो, ती आपल्याला शक्यतो घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपल्याला पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होतो व रात्र लहान होते. अशा प्रकारे आपल्याला यावर्षी संक्रांती देवी कशावरून आलेली आहे, तर या संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, कोणती कामे करायची आहेत, त्याचबरोबर संक्रांती देवीने कोणत्या रंगाची कपडे परिधान केलेली आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.